नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे rudra academy Pune या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. तर मुंबई उच्च न्यायालय अंतर्गत नागपूर तसेच औरंगाबाद खंडपीठासाठी सुद्धा जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये लिपिक, शिपाई, स्टेनो आणि ड्रायव्हरसारखी पदांचा समावेश आहे. मेगा भरती आहे. तर इथे सध्या जो काही प्रॉब्लेम येत आहे, म्हणजे साईटमध्ये प्रॉब्लेम असो किंवा पेमेंटमध्ये प्रॉब्लेम असो, त्याबाबत आपण बोलणार आहोत आणि त्यासोबतच किती फॉर्म आलेले आहेत किंवा कोणत्या ठिकाणी जास्त फॉर्म येऊ शकतात त्याबद्दल आपण बोलणार आहोत आणि त्यासोबतच तुम्हाला किती फॉर्म भरता येतात त्याची माहिती सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते. त्यापूर्वी पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही मुंबई उच्च न्यायालयाला टार्गेट करत असाल तर त्यासाठी अत्यंत उपयुक्त असणारी टेस्ट सिरीज आपण या ठिकाणी लॉन्च केलेली आहे. ती शिपाईसाठी सुद्धा आहे, ड्रायव्हरसाठी आहे आणि चालक या तीनही पदांसाठी टेस्ट सिरीज लॉन्च झालेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला सर्व प्रश्न नवीन पॅटर्ननुसार असतील आणि तसेच PYQ प्रश्नांचा देखील यामध्ये समावेश असणार आहे. म्हणजे यापूर्वी ज्या काही न्यायालयाच्या एक्झाम झालेल्या आहेत त्यामध्ये जे प्रश्न विचारण्यात आलेले होते त्या प्रश्नाचा समावेश देखील आपण आपल्या टेस्ट सिरीजमध्ये केलेला आहे. इथे तुम्हाला 51 पेपर जे आहेत ते लिपिकसाठी, 51 सराव पेपर चालक पदासाठी आणि तसेच 51 सराव पेपर हे शिपाई पदासाठी उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. म्हणजे तुम्ही कोणतीही टेस्ट सिरीज घेतली तरी तुम्हाला 51 प्रश्नपत्रिका या ठिकाणी सोडवण्याचा सराव तुमचा होऊ शकतो. म्हणजे याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल की जवळपास किती चांगली तयारी तुमची लेखी परीक्षेची होऊ शकते. फी जर आपण पाहिली तर लिपिकसाठी आहे 149 रुपये, चालकसाठी आहे 125 रुपये आणि शिपाई पदासाठी 99 रुपये फी या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. जर तुम्हाला टेस्ट सिरीज घ्यायची असेल तर 7350037272 या नंबरवर कॉल करायचा आहे आणि याविषयी अधिक माहिती मिळवायची आहे. आता जाऊया आपण आपल्या आजच्या व्हिडिओकडे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला जो काही आता सध्या प्रॉब्लेम येत आहे त्याबद्दल आपण बोलूया. वेबसाईटवर जर आपण गेलो तर या ठिकाणी सुरुवातीला आपल्याला माहीत आहे न्यायालयामध्ये पेमेंट करावं लागत असतं आणि जो काही पेमेंटचा आपला नंबर असतो, रेफरन्स नंबर, तो या ठिकाणी आपल्याला घ्यावा लागत असतो आणि जो रेफरन्स नंबर आपण घेऊ पेमेंटचा त्यानंतरच आपल्याला फॉर्म भरता येत असतो. म्हणजे साधारणतः जनरल फॉर्म असे असतात की सुरुवातीला फॉर्म भरा, नंतर पेमेंट करा. इथे मात्र कसं आहे, सुरुवातीला तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि त्यानंतर फॉर्म सबमिट होणार आहे तुमचा. तर पेमेंट करायला काही विद्यार्थी जात असताना या ठिकाणी अशी नोटीस आपल्याला प्रसिद्ध होताना दिसते. यामध्ये त्यांनी काय सांगितलंय, dear customer, the daily transaction limit breach for the merchant, please contact the merchant for further information. म्हणजे या ठिकाणी डेली लिमिट जी काही आहे ट्रान्झॅक्शनची, ज्याला आपण व्यवहार असं म्हणत असतो, तर त्याची लिमिट ब्रीच झालेली आहे आणि त्याचमुळे या ठिकाणी तुम्ही मर्चंटशी कॉन्टॅक्ट करा असा मेसेज आपल्याला पेमेंट करतानाचा दिसतो. म्हणजे कॅफेवर जर तुम्ही कुठूनही फॉर्म भरत असाल तर या ठिकाणी कोणतीही पेमेंट मेथड जर तुम्ही घेतली, म्हणजे QR code घेतला, UPI banking घेतली किंवा बँक घेतलं किंवा नेट बँकिंग घेतली तरी देखील या ठिकाणी आपल्याला असा मेसेज शो होताना दिसतो आणि हा प्रॉब्लेम बऱ्याच विद्यार्थ्यांना येत आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, हा जो प्रॉब्लेम आहे हा त्यांच्या वेबसाईटचा नसून हा मर्चंटचा प्रॉब्लेम आहे. आपल्याला पेमेंट करावं लागतं आणि पेमेंटच्या मध्ये एक गेटवे असणं गरजेचं असतं. तर त्याच गेटवेनुसार या ठिकाणी अडचण आलेली दिसते. जे काही पेमेंट गेटवेचं त्यांनी निवडलेलं असेल, जे काही कंपनी त्यांनी निवडलेली आहे किंवा जे काही मर्चंट मधामध्ये ठेवलेलं आहे, तर त्याचा हा प्रॉब्लेम आहे. त्यामुळेच आपले पेमेंट सध्या होणार नाही. तर आपल्याला उद्या पेमेंट करून पाहावं लागणार आहे. सकाळी जेवढ्या लवकर होत असेल तेवढ्या लवकर तुम्ही अप्लाय करण्याचा प्रयत्न करा. तर या ठिकाणी हा जो मेसेज आहे हा टेक्निकल प्रॉब्लेम आहे, हा आपल्याकडून कोणताही प्रॉब्लेम नाही किंवा वेबसाईटचा प्रॉब्लेम नाही. वेबसाईटवर सुद्धा सध्या लोड आहे, जी काही न्यायालयाची वेबसाईट आहे त्यावर सुद्धा सध्या लोड आहे. म्हणून सुरुवातीला जेव्हा जाहिरात आली होती तेव्हाच मी तुम्हाला सांगितलं होतं की लवकरात लवकर शक्य तितक्या लवकर तुम्ही फॉर्म भरून घ्या. शेवटी वेबसाईट हँग होण्याचे फुल चान्सेस आहे आणि या ठिकाणी सध्या आपल्याला न्यायालयाची वेबसाईट असो किंवा हे पेमेंटची मेथड असो यामध्ये अडचणी येताना दिसतात. हे झालं पेमेंटच्या बाबतीत. उद्या तुम्ही सकाळी फॉर्म भरून पहा, सकाळी तुमचा फॉर्म मे बी सबमिट होण्याचे चान्सेस आहेत. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, आणि जर नाहीच झाला हा प्रॉब्लेम जर वारंवार विद्यार्थ्यांना आला तर सर्वांना आपल्याला एकजुटीने त्यांना मेल वगैरे करावे लागतील, म्हणजे आपल्याला तारीखही वाढवून देण्यात येणार आहे. तर त्यासाठी सर्वांना प्रयत्न करावा लागेल. त्यासाठी सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे जेणेकरून आपण जर एकजुटीने त्या ठिकाणी गेलो तर नक्कीच आपल्याला डेट सुद्धा याची वाढवून मिळू शकते जर विद्यार्थ्यांचे फॉर्म सबमिट झाले नाही तर. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर आपण बोलूया जागेबाबत. आपला पहिलाच मुद्दा होता की कुठे किती फॉर्म आले. तर सध्या अपडेट अशी येत आहे की 40,000पेक्षा जास्त अर्ज संख्या या ठिकाणी न्यायालय भरतीमध्ये झालेली दिसते. किती 40,000च्या प्लस फॉर्म संख्या झालेली आहे. आता नेमकी कोणत्या पदासाठी किती त्याचा आकडा जो आहे तो प्रसिद्ध करण्यात आलेला नाही. सध्या जर आपण जागा पाहिल्या कुठे जास्त फॉर्म येऊ शकतात, विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न पडलाय की मी नेमका फॉर्म भरू तरी कुठे, कुठे सर्वात जास्त फॉर्म येऊ शकतात. तर पहा, जिथे सर्वात जास्त जागा त्या ठिकाणी सर्वात जास्त फॉर्म आणि तुमचे लागायचे चान्सेस सुद्धा त्याच ठिकाणी जास्त आहेत. जर तुम्ही मुंबईचा विचार केला तर मुंबईमध्ये शिपाई पदासाठी येणारी अर्जांची संख्या ही जास्त राहणार आहे, जागा सुद्धा जास्त येणार आहे आणि जो काही रेशो असतो विद्यार्थ्यांना घेण्याचा त्या ठिकाणी जास्तच राहत असतो. म्हणून जर तुम्हाला फक्त जॉब हवा असेल तर तुम्ही बिनधास्तपणे मुंबईमध्ये फॉर्म टाकून द्या. पण जर तुम्हाला जवळचं पाहिजे असेल न्यायालय, कारण की मुंबईमध्ये प्रत्येकाला पगार पुरेल असं नाही, त्या ठिकाणी आपल्याला दोन्ही गोष्टींचा विचार करायचा आहे. एक म्हणजे जॉबचा आणि नंतर जे काही आपलं पेमेंट असतं त्यामध्ये आपण तिथे आपलं जीवन काढू शकतो का त्याचा सुद्धा विचार आपल्याला करायचा आहे. आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही मुंबईला जर तुम्हाला फॉर्म टाकायचा असेल तर त्या ठिकाणी टाकू शकता. पण जाहिरातीमध्ये त्यांनी मेन्शन केलं की सुरुवातीचे काही वर्ष तुमची बदली होणार नाही किंवा बदली तुम्हाला करून घेता येणार नाही असं ऑलरेडी जाहिरातीमध्ये मेन्शन आहे. ते एकदा तुम्ही जाहिरातीमध्ये जाऊन डिटेलमध्ये वाचून घ्या, त्यानंतरच फॉर्म टाका. तर पहा, सर्वात जास्त जागा मुंबईमध्ये, सर्वात जास्त फॉर्म मुंबईमध्ये आणि लागायचे चान्सेस सुद्धा मुंबईमध्ये आहेत. त्यानंतर आता तुम्हाला जे जवळ वाटत असेल, जर तुम्ही विदर्भातून येत असाल तर नागपूरसाठी फॉर्म भरू शकता. पण दुसऱ्या क्रमांकाला जर आपण जागा पाहिल्या तर त्या आहेत औरंगाबाद खंडपीठासाठी. औरंगाबाद खंडपीठासाठी या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकावर वॅकन्सीज आहेत आणि सर्वात कमी जागा आहेत त्या म्हणजे नागपूर या खंडपीठासाठी. एक एक करून आपण इथे बघतोय. तर आता पहा, सुरुवातीला स्टेनोग्राफर जर तुम्ही भरत असाल तर त्याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. त्यानंतर क्लर्कचं जर आपण पाहिलं तर क्लर्कमध्ये क्लर्क पद आहे, हायकोर्ट बॉम्बेसाठी 830 जागा आहेत. नंतर नागपूरसाठी जर पाहिलं तर 166 जागा आहेत. त्यानंतर औरंगाबादसाठी जर आपण पाहिलं तर 336 जागा आहेत. म्हणजे सर्वात जास्त जागा मुंबईला, त्यानंतर औरंगाबादला आणि सर्वात शेवटी 166 जागा नागपूर बेंचसाठी आहे. पेमेंटसुद्धा इथे दिलेलं आहे की पेमेंट किती राहील. जे लिपिकचं पेमेंट आहे ते S10 आहे, मात्र जे शिपाईचं पेमेंट आहे ते सुद्धा तुम्ही खाली पाहू शकता. शिपाईचं जे पेमेंट आहे S3 लेवलचं पेमेंट आहे, म्हणजे बेसिक तुमचा 16,600 पगार राहील, प्लस त्यामध्ये तुम्हाला इतर अलाउन्सेस वगैरे लागू राहतील. पिऊनचं जर आपण पाहिलं तर हायकोर्ट मुंबईसाठी 570 जागा आहेत, नागपूरसाठी 115 जागा आहेत आणि औरंगाबाद बेंचसाठी या ठिकाणी 202 जागा त्यांनी प्रस्तावित सांगितलेल्या आहे. म्हणजे सध्या काय सांगितलं त्यांनी, प्रस्तावित जागा, निवड किती विद्यार्थ्यांची होणार आहे ते सुद्धा इथे सांगितलेलं आहे, 547, त्यानंतर 110 आणि 194 अशा पद्धतीने विद्यार्थ्यांची निवड या ठिकाणी केल्या जाईल. वेटिंग लिस्टवर किती विद्यार्थी राहतील त्याचा सुद्धा कॉलम त्यांनी शेवटच्या कॉलममध्ये दिलेला आहे. शेवटच्या सेक्शनमध्ये या ठिकाणी वेटिंग लिस्टचा कॉलम त्यांनी सांगितलेला आहे, रेशो सांगितलेला आहे किती राहतील आणि जागा सांगितलेल्या आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ह्या आहेत जागा.
तुम्हाला जर हमखास जॉब हवा असेल तर मुंबईसाठी तुम्ही प्रेफर करू शकता, पण जर तुम्हाला औरंगाबाद जवळ पडत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही फॉर्म टाकू शकता. तेथे मधातल्या जागा आहेत, म्हणजे ठीकठाक जागा आहेत. आणि नंतर सर्वात कमी जागा आहे नागपूरसाठी. जर तुम्ही विदर्भातून येत असाल तर नागपूरमध्येही तुम्ही फॉर्म भरू शकता. क्लर्कसाठी जर भरत असाल तर तो तुमच्या चॉईस आहे, तुम्हाला कुठे टाकायचा, पण सर्वात जास्त अर्ज हे मुंबईलाच येणार आहेत. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर राहू शकते मे बी औरंगाबाद खंडपीठ आणि सर्वात कमी फॉर्म येऊ शकतात नागपूर खंडपीठासाठी. त्यानंतर का फॉर्म कमी येऊ शकतात, कारण की जागा कमी आहेत. ज्या प्रमाणात जागा असतात त्याच प्रमाणात फॉर्म आपल्याला आतापर्यंत दिसण्यात आलेले आहे. हे सर्व अंदाज आपण मागील भरतीच्या याच्यावरून घेऊ शकतो. जिथे जागा कमी तिथे फॉर्म कमी, मात्र तिथे स्पर्धा सुद्धा जास्त असते. म्हणजे एखाद्या ठिकाणी जागा कमी आहेत म्हणून फॉर्म कमी आले तर त्या ठिकाणी स्पर्धा काहीच राहणार नाही अशी परिस्थिती नसते. तिथे आपल्याला पेपर काढावा लागत असतो. ज्याला विश्वास आहे तो जवळही फॉर्म टाकून पेपर काढू शकतो. म्हणून जर तुमचा अभ्यास झालेला असेल तर तुम्ही कुठेही फॉर्म टाकला तरी काही हरकत नाही. जर तुम्ही चांगले मार्क्स घेतले तर नक्कीच तुम्ही पुढील स्टेजसाठी क्वालिफाय होऊ शकता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण जवळपास माहिती जाणून घेतलेली आहे. आतापर्यंत अर्ज संख्या 40,000पेक्षा जास्त गेलेली आहे. जो काही साईटमध्ये आपल्याला प्रॉब्लेम येत आहे तो आता न्यायालयाची वेबसाईट सुद्धा हळूहळू चालत आहे आणि त्यासोबतच पेमेंट गेटवेचा तो प्रॉब्लेम आहे. तिसरं जर आपण पाहिलं जागा, तर जिथे जागा जास्त तिथे फॉर्म जास्त, जिथे जागा कमी तिथे फॉर्म कमी, मात्र स्पर्धा प्रत्येक ठिकाणी सारखीच राहणार आहे. त्याचा जर तुम्ही रेशो काढला तर तो सारखाच आपल्याला या ठिकाणी येऊ शकतो. म्हणून तुम्ही कोणत्या पदासाठी फॉर्म भरताय कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही फॉर्म भरला का आणि कोणत्या खंडपीठात भरला तेही तुम्ही सांगू शकता. आता एक विद्यार्थी किती फॉर्म भरू शकतो, तर साधारणतः एक विद्यार्थी जो आहे या ठिकाणी जेवढ्या जागा आहेत तेवढ्यासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. म्हणजे एक फॉर्म तुम्ही क्लर्कसाठी भरू शकता, एक फॉर्म तुम्ही ड्रायव्हरसाठी भरू शकता, एक फॉर्म तुम्ही शिपाई या पदासाठी भरू शकता, एक फॉर्म तुम्ही स्टेनोग्राफरसाठी भरू शकता. मात्र शिपाईसाठी 2 फॉर्म तुम्ही भरू शकत नाही, क्लर्कसाठी सुद्धा 2 फॉर्म भरू शकत नाही. म्हणजे एकापेक्षा जास्त फॉर्म आपण भरू शकत नाही. एक एक फॉर्म हा प्रत्येक पदाचा आपण भरू शकतो. आणखी महत्त्वाचं म्हणजे काय, तर 3 न्यायालय आहेत. एक आहे मुंबई उच्च न्यायालय आपलं, त्यानंतर सांगितलं त्यांनी खंडपीठ, औरंगाबाद आणि नागपूर. तर या 3 पैकी तुम्ही एकाच ठिकाणी फॉर्म भरू शकता. म्हणजे जर तुम्ही शिपाई पदाचा फॉर्म भरत असाल तर तुम्ही 3 पैकी एका ठिकाणी शिपाईचा टाकू शकता. त्यानंतर लिपिकचा भरत असाल तर 3 पैकी कोणत्याही ठिकाणी तुम्ही लिपिकचा फॉर्म टाकू शकता. म्हणजे पद कोणतं आहे ते तुम्हाला निवडायचं आहे, मात्र न्यायालय जे आहे तुम्ही ते 3 पैकी एकच निवडू शकता. पिऊनचा फॉर्म हा तुम्ही 2 ठिकाणी टाकू शकत नाही, फक्त एकाच ठिकाणी तुम्ही टाकू शकता. असं जर एकूण कॅल्क्युलेशन केलं तर जेवढ्या काही 5 पदांसाठी जाहिरात आलेली आहे पाचही पदांसाठी तुम्ही 5 फॉर्म भरू शकता. मात्र प्रत्येक पदासाठी तुम्ही 2 फॉर्म भरू शकत नाही आणि 2 न्यायालयात तुम्ही सुद्धा फॉर्म भरू शकत नाही. तुम्हाला एका पदासाठी एकाच न्यायालयात अर्ज करायचा आहे. तर पहा, इथे आतापर्यंत जे काही तुमचे प्रश्न होते किंवा डाऊट होते ते संपूर्ण कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी देखील तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील, काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि तुम्हाला काही अडचण येत असेल तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.